नमस्कार, मी अनुराधा माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच की मी आता सावंतवाडीत नाही आहे, मी मुंबईमध्ये आलेली आहे. आणि माझे ह्या आधीचे जे व्हिडिओज आहेत, म्हणजे मी सावंतवाडीला असताना बनवलेले, ते म्हणजे झाराप, ओटवणे, त्याच्यानंतर तेरेखोल, रेडी, शिरोडा आजगाव, हे जे सगळे व्हिडिओज मी बनवलेले होते, तुम्हाला जे दाखवले आहेत ते सगळे निसर्गाशी रिलेटेड व्हिडिओ होते. झाडं झुडपं होती, समुद्र होता, त्याच्यानंतर किल्ला होता, अशा सगळ्या गोष्टी तिथे होत्या. पण आता मुंबईत आल्यानंतर थोडंसं झाडं वगैरे दिसणं थोडंसं चॅलेंजिंग आहे, कारण आपण आपल्या घरातून जरी व्ह्यू आपल्याला बघायचा असेल बाहेर खिडकीतून, तरी पण आपल्याला बिल्डिंग्सच दिसतात आणि बाहेर आपण रस्त्यावरती फिरायला जरी बाहेर पडलो तरी आपल्याला भल्या मोठ्या बिल्डिंग्सच दिसतात. कारण आता सध्या मुंबईमध्ये अशी परिस्थिती आहे की झाडाझुडपांचं जंगल नसून कॉन्क्रीटचं जंगल आलेलं आहे, उदयास आलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला निसर्ग हा जास्ती करून दिसत नाही, स्पेशली झाडं झुडपं. तरी पण आरे कॉलनीचा जो मी पहिला मुंबईत आल्यानंतर व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये मी जेवढं झाडं झुडपं, त्याच्यानंतर निसर्ग जो काय मला कॅप्चर करता येईल तो मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. आणि आजचा विषय जो माझा आहे तो एकदम वेगळ्या धाटणीचा आहे. सर्व महिलांचा आवडता विषय तो म्हणजे शॉपिंग. आज मी चालली आहे शॉपिंगला. आता वाजले सकाळचे साडेदहा आणि आता मी कुठे शॉपिंगला चालली आहे काय ते आपण पाहूया. शॉपिंगला मी कुठे चालली आहे, तर मी चालली आहे अशा एका ठिकाणी जिकडे मला एकाच छताखाली मला आवडणाऱ्या सगळ्या वस्तू मिळणार आहेत. ते म्हणजे तुमच्या हाऊसहोल्ड गोष्टी असू शकतात, युटेन्सिल्स आहेत, कपडे आहेत, शूज आहेत, ग्रॉसरी आहे, खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत, सगळ्या वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत. तर तुम्ही गेस करताय का की ते ठिकाण कुठचं आहे? तर मला वाटतंय की तुम्ही बरोबर गेस केलेलं आहे. ते ठिकाण आहे dmart. dmart हे एक असं ठिकाण आहे जिकडे तुम्हाला मी ज्या ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, म्हणजे डोक्याच्या केसांच्या क्लिपपासून ते नखाच्या नेलपेंटपर्यंत, शूजपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात. आणि तुम्हाला सर्वांनाही माहिती असेल, तुम्ही पण तिकडनं शॉपिंग करतच असाल, पण माझा स्वतःचा पर्सनल अनुभव जो आहे तो डीमार्टचा खूप छान आहे. मी ह्याच्या आधीसुद्धा बरीच शॉपिंग डीमार्ट डीमार्टमधून केलेली आहे, इथून पुढेही करत राहणार आहे आणि आताही मी डीमार्टला चालली आहे. मला ॲक्च्युली स्वतःसाठी काही कपडे बघायचे आहेत, शार्वीसाठी पण काही कपडे घ्यायचे आहेत मला, तर त्याच्यासाठी मला स्पेशली तिकडे जाऊन शॉपिंग करणं फार महत्त्वाचं आहे. कारण कपडे जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याची ॲक्च्युअल साईज, म्हणजे आपल्याला कुठच्या साईजचे कपडे परफेक्ट येतात किंवा त्यांचा कलर, काही डिफेक्ट असेल तर तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या आपण तिकडे जाऊन वेअर करून मगच डिसाईड करू शकतो. तर त्याच्यासाठी मी तिकडे चालली आहे स्पेशली. आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे ग्रॉसरीज आहेत किंवा अजून काही ज्या डीमार्टमध्ये गोष्टी सगळ्या मिळतात, ह्या तुम्ही ऑनलाईन पोर्टलमधून पण मागवू शकता. पण ऑनलाईन म्हणजे ह्या कपडे वगैरे सगळं घ्यायचं तर तुम्हाला तिकडे जावं लागणार आणि ग्रॉसरीज वगैरे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. ऑनलाईनमध्ये काय आहे, त्यांचं पोर्टल ओपन केलं की त्याच्यामध्ये सर्च आयटममध्ये आपल्याला जो काही गोष्ट हवी असेल, ग्रॉसरी वगैरे आयटम, तर तो तुम्ही त्याच्यामध्ये टाकल्यानंतर तिकडे येतात, त्याच्यामध्ये व्हरायटीज येतात, रेट्स असतात, सगळ्या गोष्टी, किंवा तुम्हाला जे किती के जी पाहिजे, किती लिटर पाहिजे, ते सगळं मेन्शन केलेलं असतं. ते सगळं तुम्हाला सिलेक्ट करून कार्टमध्ये ॲड करायचं असतं आणि नंतर मग बिलिंग प्रोसेस करून चेकआउट करायचं असतं. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इथे डीमार्टचं प्रमोशन करत नाही आहे. मी डीमार्टला चालली कारण मला इकडे जवळपास स्टोअर आहे आणि माझा स्वतःचा एक्सपिरियन्स चांगला आहे म्हणून तिथे चालली आहे. पण डीमार्टसारखे अजूनही ऑनलाईन पोर्टल्स खूप सारे ओपन आहेत जिकडे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळतात, तर तुम्ही तिथे सुद्धा जाऊन शॉपिंग नक्कीच करू शकतात. माझ्या घरापासनं दोन dmart जवळ आहेत, एक म्हणजे मलाड dmart आणि दुसरं म्हणजे गोरेगावचं बांगूरनगरचं dmart. मालाडचं dmart पण छानच आहे, प्रश्नच नाही. मी तिकडे बऱ्याच वेळेला शॉपिंग केलेली सुद्धा आहे. पण आज मी चालली आहे गोरेगावच्या बांगूरनगरच्या डीमार्टमध्ये आणि तिकडचा जो एरिया आहे ते नवीन dmart असल्यामुळे आत्ताच ओपन झालं आहे. सो त्याच्यामुळे तिकडचा एरिया जो आहे ना तो एकदम प्रशंसनीय आहे, मोठा आहे आणि छान परिसर आहे, क्लीन आहे, टायडी आहे आणि तिथे जाऊन मला छान शॉपिंग करता येणार आहे. तर मी आज काय काय शॉपिंग करते ते आपण पाहूयात. चला तर मग.
फायनली माझी शॉपिंग झालेली आहे खालच्या सेक्शनची. आता मी वरती चालली आहे जिथे सगळे ड्रेसेस असतात, तिकडे बघूया काय काय शॉपिंग करता येते. सो फायनली मी शॉपिंग करून घरी आलेली आहे. खूप दमली आहे कारण सकाळी साडे दहाला बाहेर पडलेली, आता दुपारचे तीन वाजलेत आणि माझी शॉपिंग खूप छान पद्धतीने झालेली आहे. पण आता मी घरी आली आहे तर मी जरा फ्रेश होते आणि मग तुम्हाला दाखवते की मी काय काय शॉपिंग केली आहे. सो फायनली मी घरी येऊन फ्रेश झाली आहे आणि आता मी तुम्हाला माझी शॉपिंग दाखवते. सो ही एवढी सारी शॉपिंग मी केलेली आहे आणि घेऊन गेलेली लिस्ट, त्याच्यामध्ये फार सर्टन आयटम्स जे होते ते तर घेतलेच आहे आणि बाकीचे त्याच्याहून जास्त ह्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. म्हणजे प्रत्येक गृहिणीचं असंच असतं, सगळेजण माझ्याबरोबर माझ्याशी माझ्या मताशी सहमत असतीलच की आपण काही ठराविक गोष्टी लिस्टमध्ये मेन्शन करून घेऊन जातो ज्या आपल्याला पाहिजे असतात, पण तिथे गेल्यानंतर त्या पर्टिक्युलर ठिकाणी गेल्यावर आपण अशा काही गोष्टी बघतो की त्याच्यामुळे आपल्याला भांबावून जायला होतं किंवा कळत नाही की बाबा आनंदही होतो, एक्सायटेड असतो आपण की हे घेऊ की ते घेऊ, ते घेऊ की हे घेऊ, असं होतंच प्रत्येकाला आणि तेच माझ्यासोबत सुद्धा आज झालंय. सो माझी जी लिस्ट होती त्या हिशोबाने मी तीन बॅग्स घेऊन गेलेली आणि तिथे जाऊन मला त्यांच्या दोन पिशव्या पुन्हा एक्स्ट्रा घ्याव्याच लागल्या. सो माझं सामान भरपूर झालेलं आहे. सो हे माझं सामान आहे. ह्याच्यामध्ये मी किचनशी रिलेटेड काही वस्तू, माझ्या पूर्ण मंथची ग्रॉसरी जी असते आपलं, म्हणजे घरच्या आपण जेवणासाठी जे सामान वापरतो ते सगळं, त्याच्यानंतर शार्वीच्या काही वस्तू गरजेच्या, माझ्या, रोहनच्या, अशा सगळ्या वस्तू मी त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. आणि प्लस मी माझे काही कपडे जे घेतलेत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ते तुम्हाला दाखवते. सो असे टॉप्स मी सिलेक्ट केले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. खूप छान मटेरियल आहे, डिझाईन पण आहे. हा कॉटन मटेरियल मध्ये आहे.
हा एक आहे. असे मी पाच प्रकारचे टॉप्स माझ्यासाठी घेतले. शार्वीसाठी पण काही कपडे मी घेतले आहेत. त्याच्यानंतर मी हे चप्पल्स घेतले आणि शार्वीसाठी पण हे छानसे क्यूटसे असे शूज घेतले आहेत मी. त्याच्यामध्ये लाईट पण आहे खाली, सो ते एक आकर्षण आहे तिला. तिने हे घातले ते पण मी दाखवेनच तुम्हाला. सेम थिंग जेंट्ससाठी सुद्धा खूप छान कलेक्शन होतं तिकडे, जे की रोहनने घेतले ते पण मी तुम्हाला दाखवते. हे टी शर्ट्स आहेत जे त्याने घेतले, खूप छान आहे मटेरियल आणि अत्यंत वाजवी दरामध्ये हे सगळे कपडे आम्हाला मिळालेले आहेत तिकडे आणि खूप छान क्वालिटी आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता कलर्स, व्हरायटी, डिझाईन्स वेगवेगळ्या, फॅब्रिक पण खूप छान आहे त्याचं. सो असे एकंदरीत हे सगळे ही रोहनची शॉपिंग आहे. सो अशी एकंदरीत मी शॉपिंग केलेली आहे. सो माझा हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. अशी झाली आहे माझी शॉपिंग. आणि सो माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.